Bigg Boss मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता suraj chavan झाला. बारामतीच्या एका गरीब परिवारातून आलेला सूरज सोशल मीडियावर रील्स बनवून प्रेक्षकांचं मनोरंजन करायचा. यात सूरजला बिग बॉसची ऑफर आली तेव्हा त्यांनी नकार दिला होता. त्यानंतर घरात येताच त्याला गेम कळत नाही असं अनेकांनी म्हटलं, पण यात सूरजने बाजी मारत या पर्वाचं विजेतेपद पटकावलं. तर ग्रँड फिनालेच्या भागात आणखीन एक सुंदर गोष्ट घडली, ती म्हणजे दिग्दर्शक आणि कलर्स मराठीचे प्रोग्रामिंग हेड kedar shinde यांनी सूरजला सिनेमाची ऑफर दिली. केदार म्हणाले, सिनेमा यायच्या आधी जसं दडपण असतं तसं हा सीझन येण्याच्या आधी होतं आणि तो ब्लॉकबस्टर झाल्यानंतरचा जो आनंद असतो तो आता आहे. मी kedar shinde प्रोडक्शन्स आणि जिओ स्टुडिओज तर्फे एक सिनेमा बाई पण भारी देवानंतर काढणार आहे आणि त्याचं नाव आहे झापूक झुपूक आणि त्या सिनेमाचा हिरो असेल suraj chavan. हे ऐकून सूरज सुद्धा खूपच खुश झाला. या सीझनमध्ये सूरजला घ्यायचं की नाही असा प्रश्न कलर्स मराठीच्या टीमला पडला होता, पण सूरजला भेटल्यानंतर kedar shinde मात्र ठाम होते, कारण त्याचा सच्चेपणा त्यांना दिसला. आता सूरजच्या या नव्या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.